मुंबई इंडियन्सचो फॅन दिसता काय रे? मुंबई इंडियन्स रोहित शर्मा, रोहित शर्मा काय खयचो मग? विराट कोहली कोणच ना गावला म्हणा घातलं का? अरे बा रोहित 45 लावूया. अजय हंजनकर आयुष्यभर वडीत रवले आणि आता हे दोरी वडतात. <laughs> दोरी सोडलेली. 100 रुपये ह्यांका पण गावलेत. 100 रुपये लगेच वाटेत बहुतेक कडतले आता. पेवा गेला नाही त्यांच्यानी आताच बाहेर रवा. ते तुमच्या नको आमका बाहेर. राम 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 राम. जय श्रीराम. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिला असा ग्राउंड आहे ज्याच्यावर तुमका होडियन जावचं लागतं. आतापर्यंत सगळ्या ग्राउंडवर तुम्ही गाडीयेन, घोड्यान, सायकलीन चलत धावत पळत कसे गेला अशात लोळत, पण हे मात्र तुमका होडियेशिवाय पर्याय नाही. ह्या मैदान बघा आधी, सुंदर मैदान. कसं वाटतंय? गारगार वाटतंय केपी. अशा पद्धतीने जावं लागतं. ही वेगळी मजा आहे, वेगळी एक्साइटमेंट आहे, वेगळा अनुभव आहे, वेगळा थ्रिल आहे या प्रवासामध्ये. इथलं एवढं सुंदर मैदान आहे तर आपल्या सगळ्या क्रिकेटच्या रसिकांना, चाहत्यांना हे मैदान दाखवूया. तर मंडळी, आज असा श्रीराम आयलंड चषकाचा फायनल दिवस आणि त्या दिवसानिमित्त हे आज कॉमेंट्री करू जात आहे. आणि जबरदस्त मैदान हा, खूप सुंदर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मोजक्या सुंदर मैदानापैकी एक मैदान असा. आता मैदानात मी तुमका दाखवतो, चला. ह्या बघा, ज्या मैदानाचा चर्चा गेले महिनाभर सिंधुदुर्गभर असा टेनिस क्रिकेटमध्ये असं सिंधुदुर्ग त्या मैदान आपणाक बघूक मिळतं. आणि हय पिंगुळीचे आमचे मित्र गौरव पिंगुळकर आणि KP Sandeep Kamat आज त्यांची सेमीफायनल असा कणकवलीच्या नावावर ते खेळतात. आणि ह्या मैदान बघा आधी, सुंदर मैदान. आणि ह्या मैदानावर जाण्यासाठी इतर मैदानावर तुम्ही चालत जाऊ शकता, गाडीने जाऊ शकता, पण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव मैदान असं असेल ज्या मैदानावर जाण्यासाठी होडीचं सहकार्य घ्यावं लागतं. मी जरा व्हिडिओ बंद करतो, नाही तर माझी ढेंगावरती होती. चला, धन्यवाद. हा भाऊ आपल्याला घेऊन जात आहे. भाऊ, नाव काय तुझं?
राघवन कोचरेकर.
राकन कोचरेकर. अतिशय काळजीपूर्वक घेऊन जातोय.
वड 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 बाबू वड वड.
गौरव, कसं वाटतंय? गारगार वाटतंय केपी? हे बघा, अशा पद्धतीने जावं लागते. ही वेगळी मजा आहे, वेगळी एक्साइटमेंट आहे, वेगळा अनुभव आहे, वेगळा थ्रिल आहे या प्रवासामध्ये.
हे पाणी आटण्याची वाट बघावी लागते आणि त्याच्यानंतर ही स्पर्धा सुरू होते. धन्यवाद कुत्रेकर, अतिशय काळजीपूर्वक आम्हाला आणलेलं आहे आणि हे मैदान आहे. खरं तर या मैदानावर खेळण्यासाठी सुद्धा आवडलं असतं मला, पण कॉमेंट्रेटर म्हणून आज मी इथे आहे आणि म्हटलं एवढं सुंदर मैदान आहे तर आपल्या सगळ्या क्रिकेटच्या रसिकांना, चाहत्यांना हे मैदान दाखवूया. काय क्रिकेटची ओढ आहे बघा, काय क्रिकेटचं क्रेज आहे बघा. आयलंड मैदान श्रीरामवाडी.
समालोचन क्षेत्रातील अजून एक नावलौकिक प्राप्त नाव म्हणजे समीरजी चव्हाण यांचंही या ठिकाणी आगमन होत आहे. या स्पर्धेदरम्यान आपलं स्तुती सुमनाने आम्ही खूप खूप स्वागत करतो. समीरजी चव्हाण, आपल्याला विनंती राहील की आपण समालोचन कक्षामध्ये येऊन स्थानापन्न व्हायचं.
हे आहे पवेलियन.
अतिशय सुंदर हा गाव आहे आणि या गावात हे पाण्याच्या मधोमध असलेलं मैदान. त्यातील काही नावं सांगायची झाली तर आकाशवाणीचे आवाज अर्थातच सन्माननीय विजय बागायतकर सर, त्यानंतर बादल चौधरी सर, अशोक नाईक सर, त्यांना मी गुरुतुल्य मानतो, समीर पांढरे सर, तसेच राजा सावंत,
आबा कुचरेकर प्रमुख आयोजक. गोल्डन ट्रॉफी, ट्रॉफीसाठी संघर्ष होणार आहे. पाहूयात कोणाच्या नावावर कुठल्या गावात ही ट्रॉफी जाते.
प्रदीप गोवंकर सर, सुनील करवडकर, जय भोसले असे अनेक समालोचकांनी या ठिकाणी भेट देऊन आपल्याला आपल्या वाणीने तृप्त केले.
सुंदर चषक.
आणि आता अंतिम दिवशी अजून काही मातब्बर समालोचक माझ्या समवेत आहेत.
वृक्ष आहे. हो, खायची टीम ही आरुंदा, त्या आरुंद्यावरून आल्यात बघा. दाजी भाई सेमी सेमी आहे की? नमस्कार. ओके भाई.
सामन्याला सुरुवात होते. रेडी संघ नाणेफेकीचा कौल जिंकत प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारतोय आणि सलामीची जोडी दोघींची जोडी मैदानात दाखल होते.
पिंगुळी कणकवलीच्या नावावर खेळतोय हा संघ. गौरव आल्यापासून भेटलाय आपल्याला. सेमी आहे ना तुमची?
आरंभ संघाच्या वतीने कुशल पेडणेकर आणि त्याला साथ देण्यासाठी खेळत आहेत अमित नाईक.
सेमी आहे मा? Okay, best of luck. हे निवती गाव आहे समोर दिसतंय ते. हे इकडे श्रीरामवाडी मध्ये हा समुद्र.
तरी उजव्या हाताचे फलंदाज आक्रमक शैलीचा ही आकर्षक जोडी मैदान.
रोकर कटे या हंसकर कटती है जिंदगानी, तू गम दे या खुशी दे सब तेरी मेहरबानी. तेरी खुशी समझकर हर गम भुला दिया है, सारे जहां के मालिक तेरा ही आसरा है, सारे जहां के मालिक तेरा ही आसरा है. तो पहले नमन करते हैं और चरण छूते हैं परमात्मा श्री हरि ईश्वर के और शुरुआत करते हैं आज के दिन की कमेंट्री की. मैं समीर चौहान मौजूदा सभी दर्शकों का, इस क्रिकेट प्रेमियों का तहे दिल से स्वागत करता हूँ श्रीरामवाडी के इस आयलंड मैदान के ऊपर. उमेश जी, मुझे याद आता है ये 9 साल से टूर्नामेंट चल रही है, ये 9वां पर्व है. आज से पहले किस कमेंटर ने ये जिक्र किया होगा कि नहीं मुझे मालूम नहीं, लेकिन ये मैदान देखकर एक वाकया इतिहास की, अतीत की, हमारे पूर्वजों की एक घटना मुझे याद आती है कि रामायण के काल में श्री राम पर प्यार करने वालों, उनके भक्तों ने, उनके प्रेमियों ने समंदर में पत्थर डाल के पुल बनाकर लंका पार की थी और रावण पर विजय प्राप्त किया था, लंका विजय किया था. उसी तरीके से इस कलयुग में क्रिकेट पर प्यार करने वाले श्रीरामवाडी के वासियों ने, लोगों ने इस दरिया को सुखाकर क्रिकेट का मैदान बनाकर उसमें हर पर्व में, हर साल में क्रिकेट जीतता हुआ सभी क्रिकेट प्रेमियों को प्यार देते हुए, सभी क्रिकेट के प्रेमियों को खेलने का मौका देते हुए इस खूबसूरत, बहुत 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 खूबसूरत मैदान के ऊपर एक तरफ देखा जाए तो निवती गांव है, दूसरी तरफ देखा जाए तो श्रीरामवाडी है और इन दोनों गांव के संगम के ऊपर ये खूबसूरत श्रीरामवाडी आयलंड का मैदान है. जितनी भी तारीफ की जाए इस मैदान की, जितनी भी तारीफ की जाए यहाँ के आयोजकों की, उतनी कम होगी. और इसीलिए कहना पड़ता है, हर पर्वत पे मणि मानिक नहीं होते, हर हाथी के माथे पे मुक्ता मणि नहीं होते, हर जंगल में चंदन के पेड़ नहीं होते और हर जिले में श्रीरामवाडी आयलंड जैसा मैदान नहीं होता, श्रीरामवाडी आयलंड जैसा मैदान नहीं होता है. इतना अजूबा है, इतना खूबसूरत ये मैदान है, इतना लाजवाब ये मैदान है. चलते हैं मैदान के भीतर और मैच के हाल देखते हैं. 5 ओवर का मुकाबला है और इन 5 ओवर में जीतने के लिए चाहिए 36 रन. 5 ओवर में 36 रन देखा जाए तो एक आसान लक्ष्य, एक साधारण लक्ष्य माना जाता है, लेकिन ये परिस्थितियां उसे और इस 36 रनों को 40-45 बनाती है. यहाँ का वातावरण, यहाँ की भौगोलिक परिस्थितियां इन 36 रनों को और बड़ा करती है. ये हमने देखा है पिछले 4 दिनों से कि यहाँ पर छोटा टोटल जो है वो बड़ा होता है दिखाई देता हुआ और कभी कभी क्रिकेट में बड़ा टोटल जो है वो छोटा हो जाता है. तो ये क्रिकेट का खेल है, यहाँ हर प्रेडिक्शन फेल है, ये असंभावना का एक खेल है. तो चलते हैं, देखते हैं किस तरीके से पीछा करेंगे ये टीम 36 रनों का.
ठिकाणी
तर अशी होती मंडळी दिवसभर कॉमेंट्री करून आता आम्ही चाललो घराकडे.
अंतिम विजेता संघ ठरलाय विकास गावडे यांच्या मालकीचा राजाराम
सर्वांची भेटलेला असा परतीचा प्रवास.
या ठिकाणी या स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ होईल आणि या स्पर्धेच्या पारितोषिक वितरण समारंभाचा.
कसे होडियन येतात बघायचे.
हे बघा, हे सगळे प्रेक्षक आहेत. यांनी जवळपास कॅचा चिकन चिकन 500 रुपये कमवल्यान. खेळान काय गावाक नाही, खेळान 2000 घालवल्यान आणि कॅचा चिकन बाहेर 500 कमवल्यान. निखिल गावडे आमचे, उमेश परब सर चालले आहेत, राहुल मांजरेकर आमचे सर युवा कॉमेंटेटर, हे सगळे आले मित्रमंडळी. तो मुंबई इंडियन्सचो फॅन दिसता काय रे? मुंबई इंडियन्स रोहित शर्मा, रोहित शर्मा काय खयचो मग? विराट कोहली कोण कोणच ना गावला म्हणा घातलं का? अरे बा रोहित 45 लावूया. हे काय नाही, हे लोकल टेनिस वाले दिसतात. <laughs>
उपसरपंच ग्रामपंचायत.
ओ भाई, एका निकल्या काय दिसतं, 7 वाजता दिले तशी एका घाय होता, काय करणार नाही बा. अजय हंजनकर आयुष्यभर वडीत रावले आणि आता हे दोरी वडतात. <laughs> दोरी सोडलेली आहे. 100 रुपये ह्यांका पण गावलेत. 100 रुपये लगेच वाटेत बहुतेक कडतले आता. जीवाची बाजी मॅचीत कधी इतकी मेहनत करणार नाही कॅच धरूसाठी, पण प्रेक्षकांमध्ये 100 गावतरी म्हटलं त्यांनी हाडा पाय तोडून घेऊन या ठिकाणी कॅच घेतलं. गेल्या वर्षी 1000 घेतलं कॅच जिंका, काय सांगतं 1000 खय दिलं ते मग. चला होडी इली, चला ही ट्रेन आलेली आहे कोकण कन्या. पेवा गेला नाही त्यांच्यानी आताच बाहेर राहा. आमचा बघूया आता उघडूचा. हे आमची मोफत सेवा रे. चला ए तिकीट चेक करा, टीसी येतले. ए सगळ्यांनी तिकीट काढलात मग तिकीट चेक करा. ते तुमच्या नको आमका बाई. ए खाली उतरा पहिले. ए एका साईडून जास्त आले. वडा वडा ए बाबू
हे पाणी बघ आता. ए बाबा पाणी भरशी निघले.
निकल्या पाणी भरता.
पुढे जावा, ए पुढे जावा.
ए थोडे पुढे जाओ.
थोडा वेळ त्या ठिकाणी
राम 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 जय श्रीराम. चला तर मंडळी, होतो असं होतं आजचा दिवस आणि आता आम्ही चाललो आमच्या घरात. हो असं पहिलो अनुभव सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिला असा ग्राउंड आहे ज्याच्यावर तुमका होडियन जावचं लागतं. आतापर्यंत सगळ्या ग्राउंडवर तुम्ही गाडीयेन, घोड्यान, सायकलीन चलत धावत पळत कसे गेला अशात लोळत, पण हे मात्र तुमका होडियेशिवाय पर्याय नाही. चला thank you so much बघण्यासाठी. चला तिकीट चेक करतो.
यांचा या ठिकाणी सन्मान होईल.
काय म्हणतात ते.
पुढचा सन्मान संतोष सारंग यांच्या शुभ हस्ते सचिनजी देसाई यांचा सन्मान होईल. त्याचबरोबर शिवसेना म्हापण जिल्हा परिषद हा संघ.
व्हिडिओ बघण्यासाठी मनापासून धन्यवाद.
त्याचप्रमाणे उपांत्य फेरीमध्ये दोन संघ पराभूत, दानिश इलेव्हन देवबाग आरोंदा आणि AK sport Varavadi Kankavli.
Thank you so much. Channel subscribe करून नसेल तर सबस्क्राईब करा, कारण ह्या वर्षी जय जय जातलं त्या ठिकाणी Video बनवण्याचा प्रयत्न असतो, तर सबस्क्राईब करून ठेवा अशीच वेगवेगळी मैदानं बघण्यासाठी सिंधुदुर्गातील.
पहिल्या प्रथम.
आणि भेटूया नवीन video sir. Thank you so much.